प्रकरण नऊ. अनघड मन हरले आम्ही जिंकलो. आमच्या पहिल्या यात्रेतच सिद्धपुरुष, संत या संबंधी वस्तुस्थिती लक्षात आली. आमच्या मनातला भ्रम दूर झाला आणि इतरांचा असाच भ्रम दूर करीत आलो. आमचा साक्षात्काराचा प्रसंग स्मरणात ठेवून सर्वांना सतत हाच परामर्श दिला की आपली पात्रता आधीच अर्जित केली नसेल तर सिद्धपुरुषांची भेट होणं अशक्य आहे, कारण ते सूक्ष्म शरीरात असतात आणि उचित अधिकार संपन्न शुद्ध भूमिकेच्या साधकांसमोरच प्रकट होतात. हे ज्ञान आम्हाला आधी नव्हतं. आमच्या हिमालय यात्रेचा पूर्ण वृत्तांत यापूर्वी आमच्या सुनसान के सहचर या पुस्तकात प्रकाशित झालाय. ते वर्णन विस्तृत असलं तरी त्याचं सार थोडक्यातच आहे. अभाव, शंका आणि भय यांच्या प्रतिकूल वातावरणातूनही मनोबलाच्या जोरावर कसं पार पडता येतं? मनानं साथ दिली तर सर्वसामान्यांना संकट वाटणारे प्रसंग देखील हसत खेळत निभावता येतात. काहीसे अशाच प्रकारचे प्रसंगानुरूप चिंतन त्यात केलं आहे. अध्यात्म मार्गावर चालणाऱ्यांना मन इतकं मजबूत केलंच पाहिजे. ते पुस्तक मोठं आहे, विवरणही विस्तृत आहे, त्यातील घटना लहानच आहेत, परंतु साहित्यिक विवेचन बरंच आहे. हिमालय आणि गंगा तट साधनेकरता विशेष उपयुक्त आहे याची कारणं त्यात आहेत. एकांतातील सुनेपण आणि भय याकरता चिंतनातील दुर्बळताच कारणीभूत आहे. मन खंबीर असलं तर सोबती का शोधावे आणि त्याच्या अभावी एकाकीपणाचं भय का वाटावं? जंगली पशुपक्षी सुद्धा एकटेच नसतात का? त्यांना हिंस्त्र पशूंची सतत भीती असते. उलट मनुष्याला तर सर्वत्र घाबरतात. शिवाय त्याच्याजवळ स्वसंरक्षणाची समज आणि बुद्धिचातुर्यही असतं. चिंतनच भयाकडे वळलं तर या जगात सर्वच भयावह दिसेल. आणि धैर्य व साहस अंगी असेल तर हात, पाय, डोळे, मन, बुद्धी या सर्वांची साथ असल्यानं भीतीचं कारणच राहणार नाही. अन्य वन्य पशुतही काहीच हिंसक असतात. मनुष्य आतून निर्भय असला, भयाचा विकार मनातून त्यानं काढून सर्व प्राणीमात्रांविषयी प्रेमभावना अंतःकरणात विकसित केली तर धोका होण्याची शक्यता कमी असते. राजा हरिश्चंद्र स्मशानात जळत्या चितांच्या सहवासात डोंबाची नोकरी करत असे. केनियातील मसाई वाघांच्या वस्तीत झोपड्या बांधून राहतात. वनवासी आदिवासी हे लोक सर्प आणि वाघांच्या क्षेत्रातच जीवन घालवतात. मग बुद्धिचातुर्य असणारा मनुष्य धोक्याच्या जागी का राहू शकणार नाही? आत्मा परमात्म्याच्या घरून एकटाच येतो. त्याचं खाणं पिणं चालणं वगैरे सर्व एकाकीच असतं. त्याला भगवंताकडे देखील एकटंच जावं लागतं.
मग इतर प्रसंगी सुद्धा भावनाशील आणि शुद्ध मनाच्या सहाय्यानं त्यानं स्वतःला उल्हासयुक्त बनवून का वागू नये? आध्यात्मिकतेचे प्रतिफळ म्हणून मनात एवढं परिवर्तन तर झालंच पाहिजे. शरीराला जसं वळण लावावं तसं ते अभ्यस्त बनतं. उत्तर ध्रुवावरचे एस्किमो अवघं जीवन केवळ मासे खाऊन घालवतात. दुर्गम हिमालय आणि आल्प्स पर्वतांच्या उंचावर राहणारे लोक अभावग्रस्त राहूनही दीर्घायुषी असतात. पशु देखील केवळ गवत खाऊन राहतात. मनुष्यानं सुद्धा काही उपयुक्त झाडांची पानं निवडून आपला आहार नियंत्रित केला तर थोडा काळ त्रास वाटेल, पण सवयीनंतर तो पचनी पडेल आणि आवडू लागेल. अशा अनेक अनुभूती प्रथम हिमालय प्रवासात आम्हाला आल्या. जे मन सामान्य माणसाला कुठल्या कुठे फरफटत घेऊन जातं ते आमच्या पूर्ण ताब्यात आलं आणि कुकल्पनांच्या ऐवजी ते आम्हास आनंद आणि उल्हासाची प्रचिती अनायासे देऊ लागलं. आमच्या सुनसान के सहचर अर्थात एकांतवासातील सखे सोबती या चिंतनपर पुस्तकाचा सार हाच आहे. ऋतूंच्या प्रतिकूलतेशी संघर्ष करण्याची साधनं भगवंतानं निर्माण करून ठेवली आहेत. सभोवताली सर्वत्र बर्फ पडत असतो तेव्हा गुहांच्या आतील भागात पुरेशी ऊब असते. गोमुखाच्या परिसरात काही हिरवी झुडपं लाकडाप्रमाणे जळू शकतात. रात्री प्रकाश देऊ शकेल अशी एक वनस्पती अंधारात चमकते. तपोवनात आणि नंदनवनात रताळ्यासारखा एक कंद, देवकंद, अतिशय मधुर आणि चविष्ट आणि मोठा असतो. भाजून खाल्ला तर एक आठवडा तरी पुरू शकतो. भोजपत्राच्या वृक्षावर गाठी असतात, त्या कुटून चहासारखा त्यांचा काढा केला तर तो अगदी साधा किंवा मिठासहही खूपच स्वादिष्ट लागतो. भोजपत्राची साल अंथरा पांघरायला आणि नेसायला देखील उपयोगी पडते. या सर्व विवरणाचा हेतू असा की भगवंतानं गैरसोयी दूर करणारी साधनं इथेच निर्माण करून ठेवली आहेत. तरीही मनुष्य दुर्बल मनामुळे दुःख भोगतो. तसंच अभ्यस्त वस्तूंवर तो फारच अवलंबून राहिल्यानं पंगू बनलाय. मनुष्य जर स्वावलंबी झाला तर तीन चतुर्थांश समस्या कमी होतील. प्रत्येक परिस्थितीत मनुष्य स्वतःला फिट बनवू शकतो. त्याला तेव्हाच अडचण येते जेव्हा तो सर्वांनी आपल्या मर्जीनुसार वागावे, परिस्थिती सतत आपल्याला अनुकूल असावी अशी अपेक्षा करतो. स्वतःला बदललं तर प्रत्येक परिस्थितीत मनुष्य पूर्ण समाधानानं आणि उल्हासानं राहू शकतो. या गोष्टी पूर्वीही वाचल्या ऐकल्या होत्या, पण त्या अनुभवास आल्या या वर्षीच्या प्रथम हिमालय प्रवासातच. हा अभ्यास म्हणजे एक मोठी तपस्याच होती. आपल्यावर नियंत्रण करण्याचा अभ्यास घडला.
आता अगदी विपरीत स्थितीत गुजराण करूनही अडचण वाटत नव्हती. प्रत्येक प्रतिकूलतेला अनुकूलतेमध्ये परिवर्तित करून घेण्यास आता फारशी अडचण आणि वेळ लागत नाही. एकाकी जीवनात काम, क्रोध, लोभ, मोह यांना अवसरच नव्हता. त्यामुळे त्यांना तोंड देण्याचीही गरज पडली नाही. परीक्षेच्या रूपात भय आणि प्रलोभनाचे प्रसंग समोर आले. त्यांना हसतच उडवून लावलं. इथं स्वाभिमानाचाही उपयोग झाला नाही. चिंतन केलं. मी आत्मा आहे, प्रकाशपुंज आणि समर्थ. पतनाचं भय आणि प्रलोभन मला मोहात पाडूच शकत नाही, माझी फरफट करू शकत नाही. मनाचा दृढ निश्चय पाहून पतन पराभवाचे प्रसंग पराभूत होऊन परत गेले. एका वर्षाच्या हिमालय निवासात आलेल्या अशा अनुभवांचा उल्लेख इथे मुद्दाम टाळलाय, कारण आम्ही जिवंत आहोत आणि आपल्या चारित्र्यनिष्ठेचं स्वतःच कथन केलं तर त्यास आत्मश्लाघेचा वास येऊ शकेल. इथं आम्हाला इतकंच नमूद करायचंय की अध्यात्म मार्गाच्या पथिकास भय आणि प्रलोभनांचं जे दडपण येतं त्याकरता त्याला नेहमी झुंजण्याच्या पावित्र्यात तयार राहावं लागतं. अशी तयारी करून ठेवली नाही तर त्याच्यावर पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. सर्कशीत रिंगमास्टर तयारी नसताना जी जबाबदारी घेतो त्याला हिंस्त्र पशूंकडून धोका होऊ शकतो. उपासना, साधना आणि आराधना या त्रयीत साधनाच मुख्य आहे. उपासनेचं कर्मकांड कोणी नोकरीसारखं सुद्धा करू शकतं. आराधना पुण्य परमार्थास म्हणतात, परंतु ज्यांनी स्वतःला साधलं त्याच्यासाठी आणखी काही शिल्लक राहत नाही. उत्कृष्ट भाव विचारांनी सुसंस्कृत बनलेल्या मनाला पुण्य परमार्थाशिवाय अधिक लाभदायक दुसरं काहीच दिसत नाही. त्यातच त्याची अभिरुची असते. प्रथम हिमालय यात्रेत आम्हाला आत्मसंयम आणि मनोनिग्रहाची साधना करावी लागली. जे काही चमत्कार हाती लागले ते सर्व या साधनेचंच फळ होय. उपासना तर आता वेळ घालवण्याचं साधनच बनलंय. घरी चार तास झोप घेत असो, इथं त्याऐवजी सहा तास दिले आहेत. घरी अनेक कामं असत, पण इथे तर दिवस उजाडेपर्यंत मानसिक जपाशिवाय दुसरं काहीच करणं शक्य नव्हतं. उंच पर्वतीय प्रदेशात प्रकाश सुद्धा उशिरा येतो, अंधार मात्र लवकर पडतो. म्हणून बारा तासांच्या अंधारात सहा तास जपास आणि सहा तास झोपेसाठी पुरेसे होतात. स्नानाचं बंधन तर नव्हतं. दुपारी स्नान करणं, कपडे धुणं शक्य होतं. म्हणून परिस्थितीस अनुरूप अशी दिनचर्या ठेवावी लागली. दिनचर्यास अनुसरून तर परिस्थिती बनू शकत नव्हती ना.
पहिली हिमालय यात्रा कशी झाली? या प्रश्नाच्या उत्तरात एवढंच सांगू इच्छितो की परिस्थितीस अनुसरून मनाला वळण लावण्याचा अभ्यास इथं उत्तम प्रकारे साधला. हेच दुसऱ्या शब्दात सांगायचं तर म्हणू की अर्धा मार्ग पार केला. अशा प्रकारे प्रथम वर्षात दडपण तर खूप आली, पण कच्चं लोखंड तापलेल्या आगीत इतकं पक्क झालं की पोलाद बनून ते कोणत्याही कामात येण्या इतकं योग्य बनलं. मागील जीवन अगदी वेगळ्या पद्धतीचं होतं. सुखसोयीच्या सर्व साधनांवर सुखासीन जीवन जगत होतं, सरळ जीवन होतं. पण आता हिमालयात गेल्यानंतर सर्वच बदलून गेलं, कारण तेथील परिस्थितीच अशी होती की इथे केवळ त्यांचाच निभाव लागू शकत होता जे युद्ध सुरू असताना थोडंच प्रशिक्षण घेऊन थेट युद्धाच्या मोर्चावर लढून शौर्य गाजवतात आणि ज्यांना युद्धाचे पूर्वी काहीच अनुभव नसतात. तसंच काहीसं आमचंही झालं. नांगरण्यास जुंपण्यास खूप ओढाताण करावी तसं मन नाठाळ वागू लागलं. प्रथम हिमालय यात्रेची प्रत्यक्ष फलश्रुती म्हणजे अनघड मन हरलं आणि आम्ही जिंकलो. विपरीत स्थिती पाहताच नवीन खोंडानं नाकारलं, तथापि त्यास कधीच दुजोरा मिळाला नाही. गैरसोयीमुळे पळून जाण्याचा घाट रचून पाहिला, पण त्याची गाठ अशा शेतकऱ्याशी पडली होती जो काठी घेऊन मारायला तयार होता. शेवटी मनानं हार मानली आणि खोंडानं नांगर ओढण्याचं मान्य केलं. त्या प्रसंगी आम्ही कच्चेपणा दाखवला असता तर आज दिसते ती स्थिती कधीच लाभली नसती. संपूर्ण वर्षभर नित्य नवीन प्रतिकूल अनुभव येत गेले. असे विकल्पही मनात येत असत की इतक्या कठोर परीक्षेचा आपल्या प्रकृतीवर वाईट परिणाम होऊन भविष्यकाळात लौकिक उन्नतीची सर्व दारं बंद होतील, म्हणून तरी सर्व स्थितीचा पुन्हा विचार करावा. एकदा तर मनात असाही तमोगुणी विचार आला जो लपवणं उचित होणार नाही. तो विचार असा की जसे इतर अनेक ढोंगी लोकांनी हिमालयाच्या नावावर आपली धर्मध्वजा फडकावली आहे, तसंच काहीसं करून आपणही सिद्ध पुरुष बनून वावरावं आणि या घोषणेच्या आधारे जीवनभर चैन करावी. अशा अनेक ढोंगी साधूंची चरित्र आणि ऐशोरामाच्या विडंबन गाथांच्या आद्योपांत कहाण्या आम्ही ऐकल्या आहेत. हा विकल्प मनात येता क्षणी तो जोड्याखाली चिरडला. मनाची परीक्षा घेतली जाते हे ध्यानात आलं. विचार केला की जेव्हा आपल्या सामान्य प्रतिभेच्या बळावर ऐशोरामाची साधनं उभी करता येतात, तेव्हा हिमालयाची, सिद्धपुरुषांची, रिद्धी सिद्धीची, भगवंताची तसंच तपश्चर्येच्या पवित्र कार्याची अशी बदनामी करणारे अवडंबर रचण्यात कोणाचा लाभ आहे? त्या प्रथम वर्षात मार्गदर्शक ऋषींच्या साक्षात्कारानं आमचा कायाकल्प करून टाकला. अनगड क्षुद्र मनाशी नवीन परिष्कृत मनाचे मल्लयुद्ध होत राहिले आणि त्यामध्ये आमचा पूर्णपणे विजय झाला, असे आम्ही आता नम्रपणे म्हणू शकतो.
सध्याचा काळ विश्वाच्या इतिहासात अतिशय महत्त्वाचा, अभूतपूर्व, अद्भुत असा काळ आहे. एकीकडे महाविनाश घडवू शकणारे प्रचंड प्रलयंकारी वादळ येत असलेले दिसते, तर दुसरीकडे सत्ययुगाच्या नवनिर्माणाचा उल्हास देखील दिसू लागला आहे. विनाश आणि विकास हे परस्परांशी प्रतिद्वंद्व करणारे शत्रू आहेत. हे दोन्ही एकाच वेळी आपापल्या दिशेनं पुढे जाऊ शकतील हे शक्य नाही. आजच्या आकाशात घनदाट काळोख दाटलेला आहे, पण त्याच्याबरोबर ब्रह्ममुहूर्ताचा आभास आणि पूर्व दिशेला उदयाला येणाऱ्या अरुणोदयाचा अंधुकसा प्रकाश दिसू लागला आहे. पंडित श्रीराम शर्मा आचार्य.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.